आहे का ना? तर मित्रांनो इकडे प्रसादीची प्रसाद चालू आहे. वहिनी काय म्हणते आपल्याला प्रसाद आहे ना, खिरीचा प्रसाद ना. तर इकडे खिरीचा प्रसाद नैवेद्य, देवाला नैवेद्य आज संध्याकाळी सानेवर ह्या पैचा निवेदन सुरू आहे इकडे, पाहू शकता. तर अशा प्रकारे इकडे आमच्या हो, तर अशा प्रकारे रंगपंचमीच्या दिवशी खीर बनवून येते आहे.
हे तांदूळ खिरीला भाजून घेतोय.
हां, पहिले खिरीला तांदूळ भाजून घ्यायचे असतात आणि त्याच्यानंतर त्याला काय परत हे करणार ना भाजून.
भाजून मिक्सरला लावणार आणि मग खीर बनवणार.
अच्छा, हा, ओके ओके, हां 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 इकडे
ते पाण्याचा अंदाज ठेवलेला आहे खिरीसाठी. जसे रवा बनवतो ना असं रवा.
हां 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 बरोबर बरोबर. हे पाणी ठेवलं इकडे, भाजून वगैरे घेणार. ओके ओके, ठीक आहे. तर अशा मग आज किती वाजता खीर वाटणारी मग?
हे सहा वाजता होणार.
संध्याकाळी सहाला. कुठे, इथं की मंदिरात?
नाही, इथेच खाली.
इथं आपल्या इथं चौकात चौकात.
आणि इथे नंतर मग आता अजून रंगपंचमी चालूच आहे.
होय ना वहिनी, या या. पोरांनी रंग दाखवाय नाही तर रंग मनात लावलं, त्यांची इच्छा आहे ना, लावू दे ना. अरे वा, हे बघा, ए बेबे इकडे इकडे इकडे, ए इकडे इकडे, हे बघा, हिला ह्याला रंगपंचमी म्हणतात. ए इकडे बघा. तर अशा प्रकारे इकडे रंगपंचमी खेळतात सर्वजण, एकामेकाला रंग लावून. हे बघा इकडे एक पूर्ण एक गँग आलं. हे बघा इकडे, हे बघा. तर अशा पद्धतीने इकडे सगळेजण रंग रंगपंचमीचा आनंद घेतात. त्या पोरांना पक्का लावू नका. अरे वा, हा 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 हा, छान छान छान. हा हाय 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 बेबे इकडे बघ. हा बेबे मार, ए इकडे. हा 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 बेबे, अरे वा. हम्म दिसताय दिसताय <laughs> दिसताय. का? अरे रा इकडे आहे. हा बघा, हा तने आमचा कोकणी तने इकडे युट्यूब चॅनल आहे त्याचा. हा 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 अरे एक नंबर. तर अशा पद्धतीने इकडे होळी साजरी केली जाते इकडे. ए संपला काय कलर? ए घेऊन या कलर, संपला काय?
ना तुमचं आलं की आवाज द्या. आलो आलो.
ए आता कुठे आलं इकडे? अरे वा बाबू, भारी दिसतोस रे तू. ए खाली पाणी ठेवलंय ना?
नानावर पाणी कुठले आहे तू बघा.
अरे ए पाईप सोडा. हे काय काय जाऊ दे. अरे ए, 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 काय ए? अरे आणि आमचा मुख्यमंत्री हा बघा इकडे. <laughs> मुख्यमंत्री इकडे या. तर अशा पद्धतीने रंग रंग लावून होळी केली जाते आणि एकदम शांततेच्या वातावरणामध्ये सगळेजण एन्जॉय करतात. हे बघा इकडे. ओ हा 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 अरे वा, एक नंबर.
मुख्यमंत्री कुठे आहे? हे आपल्या इकडे मस्तपैकी फायटर लोक कलर करतायत होळीचा रंग. हे इकडे मुख्यमंत्री. ए इकडे इकडे हा आपला मुख्यमंत्री, एक नंबर मुख्यमंत्री. बघा कलर कसा लावलाय, भारी. वा वा, छान, एक नंबर. ए, इकडे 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 ये रे, ना इकडे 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 बेटी, ये इकडे. ए होली येईल होली. ये ये पिल्लू. ए ए जरा.
महेश गोष्टी रे. थांबा थांबा एक मिनिट, इथे घ्या.
रोशन पटकुरे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक घरपटीस ही अ, प्र देवाची वाडी अ, प्रत्येक घरपट देण्यात येत आहे. इकडे बघा, या ठिकाणी बघू शकता, या प्रत्येक वाडीतील सदस्य सभासद असतील त्यांना सर्वांना अ, प्रत्येकाला एक एक अ, अशा अ, श्रीफळ आणि अ, खणओटी नारळाची देऊन त्यांचा सन्मान केला जातो.
जीवन गोरिवले.
अशा प्रकारे अ, दोन नारळ, खण आणि अ, असणारे प्रत्येकाला अ, व- अ, नैवेद्य प्रत्येक सभासदाला एक अशी घरपटीच देण्यात येत आहे. बघा, इकडे बघू शकता, प्रत्येकाला दोन खण आहेत आणि नारळ दोन आणि प्रसाद असा देऊन त्यांचा प्रत्येकाला घरपटी सन्मानित करतात.
रवी रवीचा घेतला काय? ठीक मारू काय? सापटे, सचिन रमेश सापटे, संतोष गोपाल सापटे.
झाला, खाऊन पण झाला, खाऊन झाला सर्व. सावकाश खावा, तोंड भाजत असेल, सावकाश खा, असं भेटेल, सर्वांना भेटेल. हं. बेबी, तुला भेटला नाही? दिलं नाही पोरीला, नाही दिलं. हो, हिला द्या, वाट बघताय. हो, पोटभर खा हा. मागून घ्या, लाजू नका रे पोरांनो. आणि सावकाश का, गरम आहे, तोंड भाजल. <laughs> तर मित्रांनो, इकडे देवीचा प्रसाद म्हणून खीर बनवून येतो आणि सर्वांना, संपूर्ण असणाऱ्या स्थानिक ग्रामस्थांना, प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने एक अ, पानाचा विडा.
अंकलला पण दाखवा.